नमस्ते, मी संजय चरपे अकोलावरून संजीवनीच्या या भागात आपल्यासोबत संवाद साधायला आलो आहे. मित्रांनो, आजच्या या युगात किंवा आजच्या या समाज जीवनात घटस्फोटाची समस्या एक गंभीर समस्या म्हणून आपल्यासमोर येते आहे आणि त्या घटस्फोटाच्या समस्यावरच मी आपल्यासोबत चर्चा करणार आहे. नेमकं काय होतं आहे की दहावी दहावीपर्यंत प्रत्येक मुलगा आणि मुलगी ही आपल्या आईवडिलांच्या सावलीमध्ये शिक्षण घेत असते आणि दहावीनंतर मग अकरावी आणि बारावीकरता जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा जिथे चांगल्या शिकवणी क्लासेस आहेत अशा ठिकाणी मुलं आणि मुली जातात, आपलं शिक्षण घेतात आणि बारावी संपताच सी ई टी वगैरे देऊन आपापले जे मार्ग निवडलेले असतात, कोणी इंजिनिअरिंगला जातो, कोणी मेडिकलला जातो, कोणी सी एला जातो, तर कोणी एम बी एला जातो. आणि उच्च शिक्षणाकरता जेव्हा मुलं आपल्या घरून दूर जातात तर नेमकं काय होतं की मुलाच्या डोक्यावरून वडिलांचा हात दूर होतो आणि आईच्या पदराखालून मुलगी लांब जाते. आणि दहावीपर्यंत जे घरात असलेला संवाद असतो मुलामुलींसोबतचा, तो संवाद अकरावी बारावीत कमी होतो. आणि उच्च शिक्षणानिमित्त जेव्हा मोठ्या शहरात जातात मुलं तर तो अजूनही कमी होत जातो. आणि उच्च शिक्षणाची चार वर्ष, अक अकरावी बारावीचे दोन वर्ष, सहा वर्ष संवादाचा जो अभाव असतो तो अभाव त्यांच्या पुढील आयुष्यातही सुद्धा दिसून येतो. उच्च शिक्षण झाल्यानंतर लागलीच पुण्या, मुंबई, बँगलोर, हैदराबाद अशा ठिकाणी, दिल्ली, नोएडा अशा ठिकाणी मुलं उच्च शिक्षणाकरता जातात, उच्च नोकरीकरता जातात. काहींचं सिलेक्शन हे कॅम्पसमार्फत होते तर काही मुलं हे खाजगीरित्या इंटरव्ह्यू देऊन आपली क्षमता सिद्ध करून कंपनीला जॉईन करतात. आणि नेमकं याच कारणामुळे मुला मुलींच्या अवतीभोवतीचं जग पूर्णपणे बदलून जातं. आता शहरात फ्लॅट वगैरे घेऊन भाड्याने घेऊन राहायला जड जात असल्यामुळे पी जी घेऊन मुलं राहतात, पी जी घेऊन मुली राहतात. तर त्या पी जीमध्ये असताना किंवा कंपनीमध्ये नोकरी करत असताना सकाळचा चहापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं काही रेडी मिळत असतं हातात. सकाळचा चहा हाती आयताच मिळतो, दुपारचं जेवण आयतंच येतं किंवा डबे डबा डबा असेल तर डबा येईल मुलामुलींचा, आणि रात्रीच्या जेवणाचंही तेच. त्यामुळे नेमकं स्वयंपाकघरापासून मुली तर लांब जातातच जातात, त्यामुळे जे कौशल्य स्वयंपाकाचं मिळवायला पाहिजे मुलींनी, ते कौशल्य त्यांच्यापर्यंत येत नाही किंवा नोकरीच्या व्यापाअभावी त्यांना त्या क्षेत्राकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही असंही आपल्याला म्हणता येईल. आणि मग कंपनीत जॉब करता करताच मुला मुलींचे आईवडील त्यांच्या लग्नाचा विचार करतात. जेव्हा लग्नाचा विचार करतात तेव्हा योग्य स्थळी आपल्या मुलीला जावं असं प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना वाटतं आणि त्याच वेळेस दोघांच्या संमतीनं मुलामुलींना चर्चा करून लग्नाचं नियोजन केलं जातं. आणि जेव्हा लग्न होतं, मुलं मुली लग्न होऊन आपापल्या शहरात मोठ्या ठिकाणी मोठ्या शहरात राहायला जातात आणि नेमकी एक उणीव जाणवते की जी गोष्ट लग्नानंतर आपल्याला फेस करायची आहे ती गोष्ट ना मुलीला माहीत असते ना मुलांना माहीत असते. मुलगी आईपासून लांब राहत असल्यामुळे जे संस्कार लग्नानंतर ज्या संकट येतात, ज्या गोष्टी मुलीला कळायला पाहिजेत त्या गोष्टी मुलीला कळत नाहीत आणि मुलाला तर कळतच नाहीत. मुलगासुद्धा घरापासून लांबच असल्यामुळे लग्नानंतर ज्या काही गोष्टी आपल्यासमोर येतील, जे संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागेल, आपल्याला कुठे तडजोड करावी लागेल, ही तडजोड कशी करायची याबाबत कुणीही त्यांना सांगायला अवतीभोवती कुणीही नसतं. अगदी क्षुल्लक कारणावरून मग खटके उडवायला लागतात आणि एक मी कमावते आहे मग मीच का असा युग युगसुद्धा मनात येऊन जातो. त्या युगोमुळे भले भले सं संसार हे फाटलेले आपण पाहत आहोत. अलीकडच्या काळात कुठल्याही प्रकारचा आचार विचार न करता मुले मुली हे घटस्फोटाचा लागलीच निर्णय घेतात. काही घटस्फोट तर लग्नानंतर अगदी आठ दिवसात झालेले मी पाहिले. आश्चर्य वाटते की आठ दिवसात तुम्ही एकामेकांना कोणत्या तराजूत जोखलं आहे किंवा एकमेकाला तुम्ही किती समजून घेतलं आहे. आपल्या आईवडिलांनीसुद्धा याबाबत मुलामुलींना निर्णय कसा काय घेऊन दिला आहे हा सुद्धा एक प्रश्नच आहे. तर या धावत्या युगात मुला आणि मुलींनी आपल्या वागणुकीत नम्रपणा असायला हवा, सचोटी असायला हवी. ज्या गोष्टी समाजहिताच्या आहेत त्याच आपण घ्यायला पाहिजे होत्या खरं म्हणजे तर, आणि त्या न घेता आपण भौतिक सुखाकडे पाहून संसाराची गोळाबेरीज करायला लागलो आणि तडजोड करण्यात कुठेतरी चुकलो असंच वाटते. तर या तडजोडीच्या मार्गातून आपण नक्कीच चांगलं आयुष्य कसं घालवता येईल आणि होणारे घटस्फोट आपल्याला कसे टाळता येतील, समाज माणसात सुद्धा या गोष्टीची चर्चा होणे खूप गरजेचं आहे. तर असा हा घटस्फोटाचा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. तर आशा करतो आपल्याला माझं मत आवडलं असेल. कृपया आपल्या आप्तसहकाऱ्यांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या पुढील व्हिडिओकरता आपण मला सहकार्य करा. एवढे बोलून मी माझे हा व्हिडिओ इथे संपवतो. नमस्ते.